Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरदचंद्र पवारचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पदभार स्वीकारला. Solapur Rashtrawadi काँग्रेसपार्टी शरदचंद्र पवारचे नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी मावळते अध्यक्ष नूतन प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारला आहे. या पदग्रहण कार्यक्रमाला पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी महापौर महेश कोठे, नूतन कार्याध्यक्ष माजी नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष वारिस कुंडले उपस्थित होते. यावेळी मावळते अध्यक्ष भारत जाधव यांनी नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या व तसेच पक्षाचे आतापर्यंत ज्या कामाचे अहवाल सुपूर्द केले.
दोन वर्षापूर्वी मी महेशजी कोटेंच्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांच्या उपस्थितीत माझा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. <clears throat> अनफॉर्च्युनेटली दादा तिकडे गेल्यामुळं आम्ही आपले मग आम्ही परत आपलं पवारसाहेबांचा जो नवीन शरदचंद्र पवार पक्ष सुरू झाला आणि त्या पक्षात त्या पिरियड आणि ह्या पिरियडमध्ये जसं जसं अध्यक्ष मला सांगायचे भारत जाधव साहेब तसं आम्ही काम करत होतो किंवा त्याचे आदेश प्रदेश जे येतील त्याप्रमाणे काम केलेलं आहे. आणि इमाने इतबारे काम करत असताना पार्टी कशी वाढते किंवा ताकद कशी वाढेल त्यासाठी आपण लक्ष त्यावेळी आम्ही केंद्रित केलं होतं. थोडं बहुत मध्ये आम्ही डिस्टर्ब आम्ही सुद्धा डिस्टर्ब झालो होतो की कसं चाललं काय नाही, कारण की मला अजितदादांनी बोलावलं होतं त्यावेळेला आणि मी त्यांना समजावून सांगितलं की तसं मी ह्यासाठी इकडं आलो नाही आहे, मी वेगळ्या कामासाठी तिथं आलो होतो. माझी भेट पण झाली त्यांच्याबरोबर. नंतर ना मग आम्ही महेश कोटेजी आणि नलिनी चंदेले बिर्यासाहेब बसून बा भारत साहेबांशी डिस्कशन केल्यानंतर मग त्यांनी त्यांचं डिस्कशन शरद पवार साहेबांशी झालं आणि त्यानंतर मला त्यांनी आता आता ह्यावेळी ताब्यात सगळं दिलेलं आहे माझ्या, मला अध्यक्ष केलं आहे. मी त्यांचा आभारी आहे, माझा विश्वास ठेवला आहे. जसं की राष्ट्र मी काँग्रेसमध्ये असताना तो पडता काळ होता, तेव्हा तिथं काही शिल्लक नव्हतं. जे काही शिल्लक होतं त्यांनाच माहिती आहे, काय शिल्लक होतं मला माहिती आहे. तसं प्रकार इथं तसं नाही आहे. इथं प्रेमाचं शिल्लक आहे, फार प्रेम शिल्लक आहे. इथं आमचे भारत जाधव किंवा प्रशांत असेल किंवा वारिस असेल किंवा पीरामत जे असतील, कुठे आहे, ही सगळी मंडळी ही आपली बेरजेची बाजू आहे. म्हणजे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या यांच्या प्रेरणेने आपण काम करणार आहोत. मी सोलापूर शहराचा आजपासूनचा अध्यक्ष, मी मला गेल्या आठवड्यात पत्र मिळालं आहे आणि मी आता यापुढे आज चार्ज घेतला आहे. आणि चार्ज घेताना <clears throat> Mahesh कोठेंना सांगितलं होतं की तुम्ही आल्याशिवाय मी चार्ज घेणार नाही आणि आजसुद्धा मी आणखी टाळणार होतो, मात्र ते बिचारे सर त्यांचे पूजापाठ सोडून आले, त्याचा मी त्यांचेही आभार मानतो. आणि नंतर ह्या ह्याला अलिबागला आहे ते येतील, आल्यानंतर आम्ही तुमची आमच्या बैठका होतीलच. नानाकडे तौफिक बशीर सर्व बोर्ड झालेलं आहे. आम्ही सर्व एका एकमेकांच्या को कोऑपरेशन काम करणार आहोत. सोलापूर शहरामध्ये येणारी महानगरपालिका जी आहे तिचं आम्ही वर्चस्व निश्चित दाखवू, कारण की मला माझ्या डोक्यात फार प्लॅन असा होता की पवारसाहेब एक जमान्यामध्ये आम्हाला पाकिट पाठवायचे, बारामतीहून किंवा पुण्याहून किंवा मुंबईतून ते पा पाकिट यायचं आणि ते लिहिलं जायचं, प्रशांत बाबरला महापौर करा असं ते फक्त एवढं लिहिलं असेल त्यावेळेला, आणि ते पाकिट फोडायचे महापौर साहेब किंवा कोणती असं फोडायचं. तो जो प्रकार आहे ते आपण आज ती जिद्द जर बाळगली तर असं वाटतं की आम्ही ते करू शकू. आणि त्यासाठी देवाची सिद्धेश्वराची प्रार्थना करतो, शाहूजी प्रार्थना करतो की आम्हाला ह्याच्यात यश दे. आमची आपली बाकी अपेक्षा कसलीही नाही. कार्यकर्त्यांना वाढवणं, कार्यकर्त्याच्या येत्या ह्याच्यामध्ये आम्ही सगळं फिरणार आहोत. मी साधारण आठवड्यातून दोन ठिकाणी साधारण एक एक प्रभागामध्ये जाणार आहे आणि साधारण माझा टायमिंग संध्याकाळी पाच ते सातमध्ये असणार. आम्ही प्रत्येक वार्डामध्ये बरेच ना माझे पाच कार्यकर्ते असतील, म्हणजे घरी जाऊन चहा पिणं, बसणं, उठणं हे आम्ही करणार आहोत. आणि त्यातून आम्ही कसं कसं मग प्रदेशीय मला माहिती आहे किंवा महेश कोटी सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. आणि एक आहे की शहराचा अध्यक्ष बनताना मी ह्याचा विचार कधी केला नाही की मला कुठं तिकीट मिळणार आहे किंवा मला उभं राहायचं आहे किंवा काय, म्हणजे कुठलीही अपेक्षा नाही. मला देवाच्या कृपेने सगळं माझ्याकडं आहे. आपलं आता एक आहे की पवार साहेबांनी त्यावेळेला मी महेशजी कोटे जेव्हा भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण खासदारकीचा प्रयत्न करा, हरकत नाही. प्रशांतला माहिती आहे किंवा रोहितदादांनी त्या सुरुवात केली त्यावेळेला, आणि मागणं योग्य आहे असं समजून आम्ही मागितलं, नाही मिळालं तर मी कधीही बिलकुल नाराज होणार नाही. आम्हाला पक्षाचे आदेश दिले तर आम्ही निश्चित काम करणार आहोत. कुणाचं म्हटलं आम्ही काम करू त्यात वादच नाही. फक्त एक आहे की दुसरा आम्ही मान सन्मानचे भुकेले आहोत. मी आजच तुम्हाला जाहीरपणे सांगतो की मी पुढं कोण बघणार नाही आहे. आपल्या सगळ्यांना नेतृत्व सांगू इच्छितो, मी मान सन्मानचा भुकेला. कुठं असं वाटलं.